पावसाळ्यात आपल्याला तळलेलं आणि काहीतरी चमचमीत खाऊच वाटतं. ब्रेडपासून आपण तळणीचे खूप सारे प्रकार बनवतो आणि त्यातलाच एक म्हणजे bread pakoda किंवा ब्रेड पॅटीस. पण आज मी ब्रेडपासून जे पॅटीस बनवलेत ते अजिबात तेलकट होत नाहीत, तसेच वरून एकदम खुसखुशीत आणि आतून मऊसूत होतात. हाय फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि स्वागत आहे तुमचं Gresika Spices. चला तर मग सुरू करूया. आता सगळ्यात आधी ब्रेडवर लावली जाणारी हिरवी चटणी बनवून घेऊया. यासाठी मिक्सी जारमध्ये मी घातले एक बाउल कोथिंबीर, सात ते आठ पुदिन्याची पानं, दोन हिरवी मिरची, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, थोडासा गूळ आणि चवीनुसार मीठ. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून याची चटणी बनवून घ्यायची. हे पहा, इथे हिरवी चटणी तयार झालेली आहे. आता पॅटीसमध्ये जे स्टफिंग लागतं ते बनवून घेऊया. यासाठी मी इथे दोन उकडलेले बटाटे घेतलेत. हे बटाटे आता स्मॅश करून घ्यायचे. हे स्मॅश करून झाल्यानंतर यामध्ये घालायचं अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ, एक बारीक चिरून घेतलेला कांदा आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता यामध्ये मी दोन चमचे टोमॅटो केचप घालत आहे. यामुळे हे स्टफिंग खूप टेस्टी लागतं. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण ब्रेड ज्यामध्ये डीप करणार ते बॅटर रेडी करूया. त्यासाठी मी इथे घेतले एक कप बेसन. यामध्ये घालूयात अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद पावडर आणि एक चमचा ओवा असा हातावर क्रश करून घालायचा आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर अशा प्रकारे पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे बॅटर तयार करण्यासाठी मला एक ग्लास पाणी लागलं. आता इथे आपलं स्टफिंग, ही हिरवी चटणी आणि बॅटर रेडी झालेलं आहे. आता पॅटीस बनवायला घेऊया. अशा प्रकारे एक ब्रेडची स्लाइस घ्यायची आणि त्यावरती ही हिरवी चटणी लावून घ्यायची. चटणी व्यवस्थित सगळीकडे लावून घ्या. चटणी लावून झाल्यानंतर हे जे स्टफिंग आपण तयार केले ते अशा प्रकारे हातानेच तुम्ही यावरती लावू शकता. स्टफिंगसुद्धा सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. मग अशा प्रकारे अनेक ब्रेडची स्लाइस घ्यायची आणि त्यावरती सुद्धा ही हिरवी चटणी लावून घ्यायची. आता हा ब्रेड यावरती ठेवायचा आणि हलक्या हाताने असं प्रेस करायचं. आता आपण जे बॅटर तयार केले त्यामध्ये हा ब्रेड डीप करायचा आणि सगळीकडे व्यवस्थित हे बॅटर लावून घ्यायचं. आता तेल चांगलं गरम झालं की हे पॅटीस तेलामध्ये सोडायचं आणि गॅस हाय फ्लेमवर ठेवून हे तळून घ्यायचं. एक अर्धा मिनिट झाल्यानंतर हे परतून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता हे पॅटीस भाजण्यासाठी दोन ते तीन मिनिटं लागतील. छान गोल्डन कलर येऊपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं पॅटीस मस्त भाजलेलं आहे. आता हे बाजूला काढून घेऊया आणि अशाच प्रकारे बाकीचे पॅटीससुद्धा मी तळून घेते.
इथे माझे सगळे पॅटीस तळून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, पॅटीस घेऊन सुरीच्या सहाय्याने याला मधोमध एक कट देऊन याचे दोन भाग करायचे आहेत. हे पहा, आतून सुद्धा किती छान दिसत आहे, बघूनच खावंसं वाटत आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपले हे पॅटीस खूपच मस्त झालेले आहेत, वरून एकदम खुसखुशीत आणि आतून मऊसूत झालेले आहेत. सोबतच हे अजिबात तेलकट झालेले नाहीत. तर तुम्ही सुद्धा हे चमचमीत तळणीचे तरीही तेलकट न होणारे ब्रेडचे पॅटीस नक्की करून पहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असा नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, आता भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.